कळंबा इथल्या आयटीआय शेजारील गणेश कॉलनीमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा संघ आहे. सकाळी हे नागरिक एकत्र येऊन व्यायाम आणि विविध उपक्रम राबवतात. त्यासाठी महापालिकेची परवानगी घेऊन ज्येष्ठांनी त्या परिसरात बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था केली आहे. मात्र परिसरातील एका व्यक्तीनं या बाकड्यांची तोडफोड करून ज्येष्ठांच्या विरंगुळ्याचं साधनच नष्ट केलंय. त्यामुळे या परिसरातील ज्येष्ठांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध केला आणि महापालिकेला याबाबत निवेदन दिलं. कळंबा आयटीआय जवळील गणेश कॉलनीमध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठी आहे. या ठिकाणी नाक्यावर सकाळ संध्याकाळी ज्येष्ठ नागरिक फिरण्यासाठी आणि व्यायाम करण्यासाठी एकत्र येतात. त्यांना तिथं विश्रांती घेता यावी यासाठी काही व्यक्तींनी महापालिकेची रीतसर परवानगी घेऊन काही बाकडी बसवली आहेत. मात्र या परिसरातील एका व्यक्तीनं त्या जागेत अतिक्रमण करण्याच्या हेतूनं रातोरात जेसीबी लावून ती बाकडी उचकटली आहेत. तसंच त्या बाकड्यांवर जेसीबी चालवून त्याचे तुकडे केलेत. या कृत्यामुळे ज्येष्ठ नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे.
ज्यांनी स्वतः एन्क्रोचमेंट करून जवळजवळ दहा फुटाची कॉर्पोरेशनची जागा मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्याकडून अशा प्रकारचं पुन्हा बेकायदेशीर कृत्य हे त्यांनी या या ठिकाणी केलेलं आहे. हे निषेधार्ह आहे आणि याच्यासंबंधी कॉर्पोरेशन, महापालिकाचे जे प्रशासन असेल ते आणि अन्य सगळ्या जी काही मंडळी असतील यांनी यासंबंधीची काहीतरी कारवाई निश्चितपणाने करून या ठिकाणी माफी मागून आमचे जे बाक आहेत हे पुन्हा बसवून दे दिले पाहिजेत असं मला वाटतं.
दरम्यान याबाबत ज्येष्ठ नागरिकांनी महापालिकेला निवेदन देऊन ही बाकडी पूर्ववत बसवण्याची सोय करावी आणि ज्येष्ठ नागरिकांच्या विश्रांतीचं साधन हिरावून घेणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.